नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव आहे सचिन आणि Basic Maths Marathi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत गणित इयत्ता पाचवी प्रकरण दहावे कालमापन आणि त्याचा उदाहरण संग्रह चोवीसवा. गणित जर तुम्हाला समजायचे असेल तर व्हिडिओ नक्की पूर्ण बघा. शिकवलेलं समजल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. चला सुरुवात करू. पहिला काय दिलेलं आहे, उदाहरण संग्रह चौवेचाळीसमधला पहिला प्रश्न. खाली बारा तासी घड्याळातील वेळ दिली आहे, ती चोवीस तासी घड्याळात किती दाख दाखवली जाईल ते लिहा. म्हणजेच काय, मध्यान्हपूर्व मध्यान्हपूर्व दहा वाजून तीस मिनिटे, म्हणजेच दहा वाजून तीस मिनिटे ते आपण कसं दाखवणार आहेत, म्हणजेच आपल्याला काय बारा वाजेच्या अगोदरचं टायमिंग लिहायचं आहे. बारा नंतर तेरा होतात, चौदा होतात, तर मध्यान्ह मध्यान्हपूर्व म्हणजेच बाराच्या अगोदर, म्हणजेच इथे किती येणार आहे दहा आणि दहा वाजून तीस मिनिटं असं चोवीस तासाच्या घड्याळात दाखवेल. आणि मध्यान्ह मध्यान्हपूर्व आठ वाजून दहा मिनिटं कसं लिहिता येईल बाराच्या अगोदर, तर आठ वाजून आणि दहा मिनिटे असे असेल. त्याच्यानंतर काय, मध्यांतर एक वाजून बारा मिनिटे, म्हणजे बारा नंतर जर आपण विचार केला तर काय एक म्हणजेच किती असतो तर तेरा असतो, दोन म्हणजेच किती असतो चौदा असतो, तीन वाजले तर पंधरा वाजतात चोवीस तासाच्या घड्याळात, चार वाजले तर सोळा वाजतात, पाच वाजले तर सतरा वाजतात, सहा वाजले तर अठरा वाजतात, सात वाजले तर एकोणावीस वाजतात, आठ वाजले तर वीस वाजतात, नऊ वाजले तर एकवीस वाजतात आणि दहा वाजले तर किती होतात बावीस वाजतात आणि अकरा वाजले तर तेवीस वाजतात आणि बारा वाजले म्हणजेच किती वाजणार आहे चोवीस तासाच्या घड्याळात हे चोवीस वाजणार आहेत. म्हणून हे चोवीस तासी घड्याळात आणि हे बारा तासी घड्याळात, म्हणून मधोन काय मध्याहोंतर एक वाजून वीस मिनिटे म्हणजेच तेरा वाजून कसं चोवीस तासाच्या घड्याळात दाखवेल तेरा वाजून वीस मिनिटे असं दाखवेल. मधोंतर पाच वाजून चाळीस मिनिटे, पाच म्हणजेच पाच म्हणजेच किती वाजतात तर सतरा, सतरा वाजून मिनिटे तर तेवढीच असणार आहे, किती मिनिटे चाळीस मिनिटे असं आपल्याला हे लिहिता येईल. प्रश्न दुसरा काय दिलेला आहे, जोड्या लावा. तर बारा तासी कालमापन म्हणजे घड्याळ दिलेलं आहे आणि चोवीस तासीचे कालमापन म्हणजे घड्याळ दिलेलं आहे. तर नऊ वाजून दहा मिनिटं तर किती होतात, काय जोडी लावाल, तर सकाळी नऊ वाजून दहा, सकाळी नऊ वाजून दहा म्हणजेच सकाळी नऊ वाजून दहा म्हणजेच सकाळी असेल म्हणजे मध्यान्हपूर्व, मध्यान्हपूर्व म्हणजे तेवढाच किती नऊ वाजून इथे दहाच असेल. त्याच्यानंतर दुपारी दोन वाजून दहा म्हणजे दुपारी दोन म्हणजेच आताच आपण बघितलं एक म्हणजेच किती असतो तेरा, दोन म्हणजे किती असतो चौदा. तर दोन वाजून दुपारी दोन वाजून दहा मिनटं, तर दोन वाजून दहा मिनटं म्हणजेच किती होतात तर चौदा वाजून दहा मिनटं असं जोडी होईल. सायंकाळी पाच वाजून पंचवीस, आत्ताच आपण बघितलं पाच म्हणजेच किती वाजतात तर सतरा वाजतात, म्हणून सतरा वाजून किती पंचवीस मिनिटे, सतरा वाजून पंचवीस मिनिटे. किंवा हे तास बदलतील परंतु हे तास बदलतील परंतु मिनिटं तेच राहणार आहेत. म्हणून इथे जर तुम्ही पंचवीस बघितला तर इथे पंचवीस, इथे दहा आहे तर इथे पण दहा आहे. त्याच्यानंतर रात्री अकरा वाजून दहा मिनिटं, रात्री अकरा वाजून म्हणजेच किती वाजलेले असतात तर अकरा म्हणजेच किती असतात तर तेवीस असतात. तर ते काय येणार आहे तेवीस वाजून दहा मिनिटं. आणि से सकाळी सात वाजून पंचवीस मिनिटं म्हणजेच सात वाजून पंचवीस मिनिटंच उत्तर असणार आहे. आणि इथेच आपला उदाहरण संग्रह चौवेचाळीस सुद्धा संपलेला आहे. तुम्हाला आवडला असेल, शिकवलेलं समजलं असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करू शकता, बेल आयकॉन प्रेस करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. धन्यवाद.